गेल्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं की आपण देव कसं घासतो, काही नाही, कसं देव जास्त दिवसापर्यंत चमकत राहतील आपले, कारण आपल्या घराची शोभा म्हणजे आपलं मंदिर असतं. तर आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कसं मी काय कोणतं तरी एक डी आय वाय करणार आहे. मग अजून तुम्ही काय करू शकतो जेणेकरून तुमचं जे देवघर आहे तो अजून जास्त सुंदर दिसणार आहे, तुमचे देव अजून जास्त सुंदर दिसणार आहेत. कारण एखादी गोष्ट जेव्हा मनात भरते तेव्हा ते वि अजून थोडं विश्वास, आपलं प्रेम सगळं दिसून येतो. त्याच्यामुळे आता मी काय करणार आहे की एखादा डी आय वाय म्हणजे एखादं माळ वगैरे मी घेऊन आलेली आहे मार्केटमधून, म्हणलं की थोडंसं चेंज करूया. जसं आपण घरामध्ये मेकओव्हर करतो आपल्याला बरं वाटतं, तसं मंदिरातसुद्धा जर मेकओव्हर केलं की देवांनासुद्धा बरं वाटतं आणि आपल्यालासुद्धा बघायला, पूजा करायला अजून भावनेने आपण प्रेमाने पूजा करूया. तर हे एक मी गळ्यात घालण्यासाठी आणलेलं आहे देवाला. मग ते मला विठ्ठल रखुमाईला घाल नेसवायचं होतं त्यांना, पण ते सारखं पडत होतं, गळ्यातून निघत होतं, म्हणून मी एक छोटीशी टीप मारून दिली तिकडे एक सुई दोऱ्याने, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित बसतील. किती सुंदर असं दिसतंय त्यांना कपडे घातल्यासारखं, एकदम अतिशय भारी दिसतंय. आणि काही महागाचे नाही, फक्त दहा दहा रुपयाचे हे मी आणलेले, दहा रुपयाची माळ आणलेली आहेत आणि ते दहा रुपयाचे वस्त्रसारखं मी घेऊन आलेली आहे. तर आता बघा कपडे घातल्यावरती मस्त माळ घातल्यावर किती सुंदर असं विठ्ठल रखुमाईची जोडी एकदम दिसत आहे एकदम. त्याच्यामुळे म्हणलं की रोज नाही, जसं आपण फेस्टिवलला एखादं खास आपलं सण आहे तर आपण कसं नवीन कपडे घालतो, साडी नेसतो, तसं त्या पद्धतीनं जर तुम्हाला रोज असं कपडे नेसायला, त्यांना धुवायला, हार वगैरे घालायला कंटाळा येत असेल तर एखाद्या दिवशी तुम्ही एखादा सण असेल त्या पद्धतीने त्यांना थोडंसं नवीन तुम्ही कपडे वगैरे नेसवून असं काहीतरी नवीन सणासारखं त्यांना बी फील होईल, देवांनासुद्धा, असं काहीतरी करू शकता. तर मी माळ घेऊन आलेली आहे. आता बाळकृष्णाला पण आपण कपडे घालतोच, म म्हणजे आज्या आधीपासूनच माझ्याकडे बालकृष्णाला कपडे होते, पण मी आता एक परत अजून एक दोन आ जोड आलेली आहे साधं, कारण हा जो आहे थोडासा हेवी आहे, म्हणजे एखादं सणाला मी ते घालणार आहे. आणि दुसरं डेली वापरण्यासाठी मी दुसरं अजून एक नवीन डिझाईनचं घेऊन आलेली आहे. आणि हे हार छोटे छोटे नाजूक खूप छान दिसत आहे. ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी अक्षय तृतीयेला घेतली होती, तर ते अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे त्याच्यासाठी माळ, म्हणजे प्रत्येक देवाला एक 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 माळ असं मी घेऊन आली आहे. आणि ह्याच्यामध्ये जे तांदूळ होतं त्याचं मी खीर बनवली आहे आणि आता हे नवीन तांदूळ आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. कासवचे अमावस्याला झालं किंवा पौर्णिमेला झालं, पंधरा पंधरा दिवसाला किंवा महिन्यातून एकदा तुम्ही कासवामध्ये जर तांदूळ ठेवत असाल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदूळामध्ये ठेवू शकता, तर ते बदलत जा तुम्ही महिन्याला, पंधरा दिवसाला, असं नाही की एकच तांदूळ आपण हमेशा वापरत आहे वर्षभर. आता हे एक नवीन डी आय वाय आहे. जसं स्वामींची मूर्ती आहे, आपण अक्कलकोटला गेल्यावर नाही का औदुंबराच्या झाडाखाली बसलेले स्वामी आपल्याला दिसतात, म्हणजे एक डेकोरेशनसाठी आपण घरी आणून ठेवतो किंवा पूजासाठी म्हणा, खूप छान असं. त्याच पद्धतीने एक छोटासा डी आय वाय मी घरच्या घरी बनवणार आहे. ते पण सुद्धा ते डी आय वाय असं की आपण मंदिरातसुद्धा ठेवू शकतो. जे आपले चौरंग आहे, हे जे छोटे चौरंग मला हळदी कुंकूमध्ये माझ्या मैत्रिणीने दिला होता, तो चौरंग मी देवाघरात वापरायची, पण आता तो थोडंसं त्याचं जे वरचं कलर आहे तो मला डल झालेला दिसत असेल रोज वापरून वापरून.
ऑलमोस्ट ह्याला एक दोन वर्ष झालेले आहे ते घेऊन. मग थोडंसं कलर डल झालेलं आहे, म्हणून मी आता त्याच्यावरती एखादा कपडा, लाल कपडा, दहा रुपयाचा तो कपडा आहे, तर तो कपडा मी त्याच्यावरती चिटकवून घ्या. तुम्ही फेविकॉलने चिटकून घ्या किंवा तुम्ही टेपने चिटकून घ्या किंवा तुम्ही त्याला परमनंट सिलाई मारून टाका. तर मी त्याला सिलाई मारलेली आहे, म्हणजे जेणेकरून वरचं वर मी घालू पण शकते आणि काढू पण शकते. आणि तो आता छान असा माझं चौरंग दिसत आहे वरती कपडा टाकल्यावर. आणि एका पेपरवरती तुम्ही गोटी पेपर असतात तर कार्ड पेपर असतात, त्याच्यामध्ये एखादा चॉकलेटी कलरचा पेपर असेल तर त्याच्यावरती झाडाचा आकार देऊन त्याला कट करून घ्या. पण माझ्याकडे तो पेपर नव्हता, त्याच्यामुळे मी एक साधा पेपरवर झाडाचा आकार बनवले आणि त्याला चॉकलेटी कलरनी जे खडू कलर असतो आपलं त्याच्याने मी कलर करून घेतलेला आहे, कारण खडू कलरनी एक नॅचरल लुक येतो झाडाचा. आणि त्याच्यामागे गोल गोल असं आपण पेपरचे रोल्स करून त्याला चिटकून घेणार आहे, कारण जो गोल केलेला गॅप असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला झाडं लावायचे आहेत. आता आता औदुंबराचं झाड आपल्याला तयार करायचं आहे, म्हणजे आता ह्याला मागे आपण फेविकॉल लावून चिटकून घ्यायचं. आता हे बघा तयार झालेलं आहे. आता ह्याचे असे छोटे छोटे जे रेडीमेड्स प्लांट्स असतात आपल्या घरी डेकोरेशनसाठी आपण वापरतो, त्याच्यामधून एखादं माझ्याकडे आहे तसे भरपूर तीन चार आहे, तुम्ही एकामधूनच न काढता सगळ्यामधून एक एक जरी काढलं तर भरपूर होऊन जाईल. तर हे मोठं आहे, ह्याच्यामधून बी मी एक काढून घेतले, ते छोटं होतं त्याच्यामधून एक काढून घेतले, असं एक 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 एकही काढून घेतलं तुम्ही दोन तीन भरपूर झाले. तर ते आता ते आपण रोल केलेलं आहे गोल, त्याच्यामध्ये आपण त्याला अडकून टाकायचं आहे. आणि असं आपलं औदुंबराचं झाड बघ किती सुंदर दिसत आहे. असं औदुंबराचं झाड जे आहे म्हणजे त्याच्याखाली आपले महाराज बसलेले आहे, ते आपण आपल्या मंदिरातसुद्धा ठेवू शकतो, कारण जे मार्केटमधून आपण घेऊ शकतो ते आकारामध्ये मोठी असते आणि ते आपल्या मंदिरामध्ये आपण ठेवू शकत नाही. पण एखाद्या फेस्टिवलसाठी किंवा रोजसाठीही तुम्ही असं ठेवू शकता, छान असं दिसून येतं. तर कसं वाटलं डी आय वाय मला नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. आता हे जे करंडा आहे आपला ते मी घासून घेतलेलं आहे, कारण सगळे देव वगैरे घासले ना तर प्रत्येक देवा मंदिरामधले जे यूज होणारे वस्तू आहेत तेही आपण जर स्वच्छ करून घेतलं तर एकदम भारी असं नवीन चकमक आपलं मंदिर दिसून येतं. तर ते मी काढून घेतलेलं आहे, घासून घेतलेलं आहे आणि त्याच्यामधले जे हळद आहे, कुंकू आहे, आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे जे आहे ते भस्म आहे जे केंद्रामधलं मी घेऊन आलेली आहे. जसं आता सप्ताह वगैरे झालेला आहे तर त्या केंद्रामधलं जे सप्ताह होतं, रोज हवन वगैरे होतं, त्याच्यातलं मी भस्म आणलेलं आहे. तर त्याच्यामध्येच असलं ना असं आठवी एट एरवी आठवण येत नाही मध मध्ये आपण ठेवलं तर, पण करंडामध्ये असले की बरोबर मी पण लावते, मुलं पण लावतात, माझे घरातले सगळे प्रत्येक जणांना आठवण येतो आणि ते लावून घेतात, म्हणून मी करंड्यामध्येच ठेवून देते ते भस्मसुद्धा. आणि आता मी केलेलं आहे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन नक्की करा. जर आयुष्यामध्ये काही फायनान्शियल तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे तर एकदा कुंकुमार्चन तुम्ही कंटिन्यू करून बघा, काय त्याचा चमत्कार होणार आहे. न न नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जाणून घेणार म्हणजे फायदा बघायला भेटेल. आता मी इकडे तुपाचा दिवा लावत आहे.
तुपाचा म्हणजे जे गाईचं तूप आहे ते अतिशय उत्तम असतो. आणि एक माझा नवस होता की माझी इच्छा पूर्ण झाली तर मी आयुष्यभर तुपाचा दिवा लावणार आहे म्हणून असं, तर ते आता आलेलं आहे. जेवढं शक्य झालं तुम्हाला, कारण जेव्हा गाईचं तूप आपण लावतो देवाघरामध्ये तर अक्षरशः लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी नांदत असते आपल्या घरी. कारण जे तुपामध्ये जे गाईचं तूप असतो त्याच्यामध्ये गाईमध्ये गाईच्या शेपटीमध्ये लक्ष्मीचा वास असतो, म्हणून गाईच्या तुपामध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्या घरात लक्ष्मी नांदत असते, खेळत असते. त्याच्यामुळे आपल्याला जे तूप आहे तुपाचा दिवा लावायचा आहे मंगळवार आणि शुक्रवार, त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर लावायचा आहे जो की आई लक्ष्मीला प्रिय असते. कुंकुमार्चन करायचं आहे. हे सगळे धनप्राप्तीचे उपाय आहेत आणि हे फक्त उपाय सांगण्यासाठी नाही आहे, तुम्ही तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एकदा करून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की भेटणार आहे. आणि डी आय वाय कसं वाटतंय, कसं म्हणजे तुम्हाला वाटलं आवडलं का नाही जे मी डी आय वाय केलेले आहे, प्रत्येक म्हणजे माळ वगैरे सुंदर सुंदर फुलं वगैरे सगळे देव घासून वगैरे किती चांगलं सुंदर अतिशय उत्तम असं फिलिंग येतं, छान वाटतं आपल्या मनाला बघून असं. तर किती छान मंदिर देवघर माझं झालेलं आहे. आणि जे कळस मी मांडलेला आहे तसं तुम्ही कळस तुम्ही मंग मंगळ कळस याला म्हणता, मंगळ कळसची स्थापना तुमच्या घरी करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असं वाटतात पण आयुष्यामध्ये खूप बदल घडून येतो, कारण एकाच गोष्टी आपण जेव्हा कंटिन्यू करतो तर त्याचा परिणाम आपल्याला नक्कीच दिसत असतो. तर मंदिर मागा किती सुंदर असं दिसतं. मंदिरामध्ये म्हणलं जातं की असं हे कपडा वापरू नका, ते कपडा वापरू नका. मंदिर ठेवायची एक सर्वोत्तम सर्वोत्तम योग्य दिशा जसं केंद्रात सांगितलेलं आहे तर ते पूर्व आणि उत्तरच्या मधला भाग यानी की ईशान्य दिशा असतं आणि ईशान्य दिशा हा जलाचा भाग असतो. तर जलाचा भाग असल्यामुळे तिकडे जलाचा जो कलर असतो आपला काळा किंवा निळा, तो कलर आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. पण तुम्ही एखादं पिवळा लाल कलर तर कधीच वापरू नका, कारण ईशान्य दिशेमध्ये जर तुम्ही मंदिर ठेवलेलं आहे तर लाल कलर म्हणजे अग्नी दास दाखवतो, अग्नीचं प्रतीक आहे ते. तर ईशान्य दिशा हा जलाचा भाग असल्यामुळे ईशान्य किंवा तुम्ही पूर्व दिशेलाही ठेवलं तर तो पण जलचाच भाग आहे. आणि तिकडे तुम्ही जर लाल कलरचा कपडा मंदिरामध्ये अंथरलेला आहे तो लाल कलर अग्नी दाखवतो. जल आणि अग्नी झाली तर आयुष्यामध्ये कोणतेच कामं होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे रोल प्ले करतात. पुढे आमचं जे अजून एक चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे, त्याच्यावरती मी खूप सारे चांगले व्हिडिओ अपलोड करत आहे वास्तूबद्दल, कलरबद्दल, देवघरबद्दल, सगळ्या गोष्टीबद्दल. आणि हे माझं खूप छान असं मंदिर बघा सजलेलं आहे, किती सुंदर असं वाटतंय, असं वाटतं दिवसभर फक्त व्हिडिओ शूट करत राहावा मंदिरचं. आपलं जे उंबरठा आहे उंबरठ्यामधूनच सगळ्या गोष्टी होतात. जे काही नकारात्मक शक्ती आहे, पॉझिटिव्ह शक्ती आहे आपल्या उंबरठ्यामधून आपल्या घराच्या आत येतात. त्याच्यामुळे उंबरठा हमेशा नीट अँड क्लीन ठेवा. बाहेर जे चपलांचे गर्दळ आहे ते अजिबात ठेवू नका, कारण जे येणारी लक्ष्मी आहे ते आपल्या बाहेरचं जे घाण असतो, कचरा असतो किंवा चपलं उलटे पालटे पाडलेले असतात, घाण चपलं असतात, ते बघूनच ते लक्ष्मी नाराज होते आणि बाहेरच्या बाहेर निघून जाते. त्याच्यामुळे आपलं दार तुम्ही कधीही कोण कितीही मोठ्या लोकांच्या घरात कधी जा आणि तिकडे बघा त्यांचं जे प्रवेशद्वार आहे ते किती अट्रॅक्टिव्ह बनवले असतं, किती सुंदर बनवलं असतं. झाड, फुलं, ग्रीन कार्पेट म्हणा, लटकन म्हणा, किंवा जे दारावरती आपण डेकोरेशनचे जे काही वस्तू असतात ते म्हणा, किती सुंदर असं त्यांचा एंट्री गेट असतो, प्रवेशद्वार असतो. कारण आपल्या घरा आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये जे काही अवसर येतात, अपॉर्च्युनिटी येतात, त्याच द्वार दाराने येतात. त्याच्यामुळे आपलं जे दार आहे नेहमी नीट अँड क्लीन, एकदम रांगोळी काढलेली, स्वास्तिक असलेली आपल्या दारावरती, असं एकदम सुंदर असं असायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा लक्ष्मी आत येणार आहे तर त्यांनासुद्धा चांगलं वाटायला पाहिजे. आणि आपलं आता जे किचन आहे, अन्नपूर्णा माता आहे, त्यांचंसुद्धा अन्नपूर्णा म्हणजे आयुष्यभर तुम्ही अन्नपूर्णा मातेची अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, नाही होत ना तर महिन्यातून दोन वेळा स्वच्छ घासून पुसून त्यानिमित्तानं आपलं किचनही साफसुथरं राहतं. आ आठवड्यातून दोन वेळा तुमचं किचनचे जे टाईल्स आहे, पूर्ण किचन आहे, घासणीने मस्त घासून घ्या स्वच्छ, त्याची पूजा करा तुम्ही, स्वास्तिक वगैरे काढा. बघा तुमच्या घरामध्ये किती अन्नधान्याची बरकत होते, अन्नपूर्णा मातेचा वास होणार आहे. कारण ना आधीच्या काळामध्ये जसं चूल असायचं तर चूल चुलामधूनचं सगळं जे राख आहे ते काढून मग चूल सारून मग त्याच्यावरती इबितीचे पट्टे, हळद कुंकू वाहूनच स्वयंपाक करायचं. त्याच्यामुळे आधीच्या घ- लोकांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत राहायची, अन्नधान्याची बरकत राहायची. पण आताच्या काळामध्ये गॅस झालेला आहे, तर मला असं वाटत नाही की कोणीतरी गॅसची पूजा करतो रोज नित्यनियमाने, जसं चुलीची करायची. ते चुलीवरही करूनसुद्धा ते चूल राख काढून त्याला सारून त्याची हळद कुंकूनी पूजा करायची. पण आपल्याला फक्त गॅस पुसून त्याच्यावर इबितीचे पट्टे लावून किंवा हळद कुंकू वाहून पूजा करणं शक्य होत नाही. तर असं अजिबात करू नका. जेवढं आपल्याला झालेलं आहे, भेटलेलं आहे, नाही रोज होत ना तर कमीत कमी महिन्यातून अमावस्येला, पौर्णिमाला ह्या गोष्टी नक्की करा. केल्या ना तर मला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव होणार आहे, येणारच आहे. कारण आपण चांगल्या गोष्टी करताय, चांगल्या गोष्ट कामासाठी करताय. अन्न असं जर तुम्ही अन्नपूर्णा मातेची सेवा जर केली ना तर आयुष्यामध्ये असं कोणताच दिवस येणार नाही ज्यावेळी तुम्ही उपाशी बसणार आहे किंवा तुमच्या घरी अन्न राहणार नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी आहे करत राहा. आणि जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची सवय झाली ना, मग नाही केलं की तुम्हाला असं वाटणार आहे अरे काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे असं वाटतं. मग ह्या गोष्टी सवयी पाडत झाला. कारण की आणि चांगल्या गोष्टीची सुरुवात तुम्ही कोणाचेही बघा बघून करा. चांगल्या गोष्टीची सुरुवात कधीही अर्ध्या रात्रीही करा, कोणाचंही बघून करा. त्याच्यामध्ये लाज शरम असं नाही की कोणाचं बघून आपण करते तर आपल्याला कमीपणा येतो. कमीपणा अजिबात समजू नका. चांगल्या गोष्टी बघून करायला कधीच कमीपणा यायला नाही पाहिजे. उलट आपण चांगल्या गोष्टी करतायत, उशिरा का होत नाही पण आपण शिकलेले आहे, आपण करत आहे, ह्या गोष्टीचा तुम्हाला अभिमान असायला पाहिजे. तर बघा रांगोळी वगैरे काढून नीट नीटकं एकदम किचन, नीटनीटकं एकदम आपलं दार म्हणा, आपलं मंदिर म्हणा, किती असं सुंदर अति स्वच्छ एकदम काय म्हणू मी, मला शब्दात सांगता येत नाही, एवढं सुंदर वातावरण आपलं घराचं निर्माण होतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी फिरत असते. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. आणि डी आय वाय कसं वाटलं, पूजा कशी वाटली, इन्फॉर्मेशन चांगली वाटली का नाही, नक्की कमेंटमध्ये मला सांगा. लाईक.